पतिनिष्ठ संसारी स्त्रीचं तू कर्तव्य केलंस. आता मी आयुष्यभर केलेल्या परमार्थाचा परमोच्च आनंद उपभोगण्याचा क्षण आला आहे. अशा वेळी तुला बरोबर नेणं हे माझं कर्तव्य आहे. आवले, चलच तू. तो आनंद आपण दोघंही भोगूया. तिथल्या त्या चिरंतन आनंदाची तुला एकदा गोडी लागली म्हणजे इथला आनंद तुला विषासारखा वाटेल.
तुम्ही म्हणतासा, पण मला नाही आनंद व्हायचा तत. तत का हे घर हाय का माझी पोरं आहे ती? मीच तुम्हासनी सांगते, उगीच वैकुंठ वैकुंठ करू नकोसा. समजलं? आता तुम्हासनी बाहेर हिंडायची चुकी आली अजून, म्हणून म्हणतायचं होय वैकुंठाला जातो वैकुंठाला जातो. जाता तर जावा आणि या लवकर हिंडून छान. आज मी बी.